आता मैत्रीण झाले जेवण आता बाकीच्यांचे. आता आम्ही बसलोय जेवायला आणि आता वहिनी पण बसले जेवायला. वहिनी बसल्या टोपलं घेऊन. पा, वहिनीला टोपलंच घेतलंय. त्याने मला तुम्ही देणार नाही जेवायला.
सगळ्यात जास्त मीच खाणार आहे पोळ्या.
आणि ही वहिनी बघा डबा घेऊन बसली, आता बाजूला लोटलाय वहिनी डबा. आणि शाळेतही म्हणून आल्या तर बाई माझ्या आईच्या मामाच्या सुनेत, पण जरी नातं लांबचं असलं ना आमचं, तर आम्ही खूप क्लोज आहेत जास्त. तर त्या पण आल्यात, आता मी त्यांना बोलवलं होतं. चला तर चालले जेवण.
इकडे पाहावं लागेल.
झालंय दर्शन. नाही, व्हिडिओ चालू आहे ना, फोटो नाही तर.
नाही का?
झालंय दर्शन आता. हळदी कुंकू लावून घ्या ना वहिनी. पदर उलटा घेतला वहिनी.
ते काय आहे तिथं?
वहिनी पदर उलटा घेतला तुम्ही तो. हा.
जा हो का सोडायला जा ना.
ये ना आता इकडं हळदी कुंकू लावायला.
ये इकडून.
ये ना, गोल करा ना.
आम्हाला सुचत तू
असं.
सुतकी
जा दीदी. दिव्या ये.
या सगळ्याजणी.
नुसतं व्हिडिओ करतो. ये ना ताई.
महालक्ष्मीला यायचं म्हटलं ना, हळदी कुंकाचा कार्यक्रम होत असतो.
चला,
100 रुपये कुठे इथं?
गिरण्याला मशीन.
असं का?
हा.
चला तर मग. थांब थांब थांब, राहू दे राहू दे राहू दे.
सोनल राहिली ना.
हा सोनल वहिनी कुठे येतात? वहिनी
आवडते काय?
त्यांचा वहिनी इकडे या 2 मिनिटं.
आले आले.
इकडं कोण आहे ताई? चला तर मग महालक्ष्मींचं आज जेवण झालंय.
गोल करून काढ ना एक गोल एक इथं सगळ्यांचा.
हा
आम्ही इथं
ये
फोटो ना.
बसलेलो सोफ्यावर.
इथं ये, इकडे ये ना.
हा कुठं सोफ्यावर भारी होतो बाहेर.
सोफ्यावर लय छान येतो ज्योती इथं सोफ्यावर.
चला.
हा या इकडे. चला तर इथं बसतो हवेशीर आता मस्त, कारण आता तर जेवण वगैरे झालं, हळदी कुंकूच कार्यक्रम पण झालाय.
बसा इथं. सोनल का?
बसतेत म्हणे निवांत आता.
सोनल साडी नेसू. ये साडी नेसू.
साडी असाच एक फोटो काढून घेते मी आता, थंबनेलला टाकता येईल ते.
पायांसकट घ्यायचा ज्योती, तर चांगला येतो.
<laughs> घेतलाय ना, सगळा फोटो काढलाय मी आता.
तुम्ही एक सेल्फी घ्या.
हम्म?
मला नाही काढता येणार. धर.
तो ये ना
ये.
इथं खुर्ची आहे.
नाही, इथे इथे. फोटो का काढी ना तसाच.
फोटो काढा.
मग काय तर.
फोटो घे, व्हिडिओ पण.
तसंच व्हिडिओ पण घे. महालक्ष्मीच्या खूपच असं म्हणजे दगदग असते कामाची. सगळ्यात जास्त प्रेशर आलंय वहिनीला आणि आईला आलेलं आहे. त्याच्यामुळे दोघी काम करून
थकलेले
वाईट झाले आहे की नाही?
करून थकून गेलेले आहेत त्या दोघी जणी.
थकलेले आहेत ते काम करून करून.
आम्ही काय, आम्ही आत्ता आलोय, त्याच्यामुळे आमचं काही नाही.
आम्ही आता केलं जेवण आयतच,
हा, चालती मज्जा. पण महालक्ष्मीचं जे करतेत ना त्यांना खूप म्हणजे जे करतेत ना त्यांनाच माहित असतं आनंद किती असतो ते.
आयतेच पोळ्या खाल्ल्या.
आपण काय तर 2 दिवसासाठी, पण त्यांची महिन्यापासूनची तयारी चाललेली असती.
आनंद असतो. हम्म.
तर छान होतो कार्यक्रम. मग बाकी सगळे येतात. मग आता बाकीचे गेलेत पाहुणे, हे आलेत नंतरचे, तर मग राहिलेत, थांबलेत ते. बरं. आता काय? बरं, तुलाच कर आता. निघालेत आता पाहुणे. चला तर त्यांना सोडवायला जाऊ आपण.
चला या सगळ्या जणी बरं का घरी. चल.
बोले बोले बांधलेला आहे ना?
बांधायला.
ते काय इथलेच आहे, त्याच्यामुळे काय 5 मिनिटं लागतील त्यांना जायला. आता इथलेच आहेत.
येऊ का? बाय. हा.
मग करू बंद. चला, तुला जायचं काय? हा.
चल ना.
होय.
चल.
फोटो फोटो काढ.
मम्मीला घे.
आजीसोबत.
या बरं का सगळ्या.
हा हा, येऊ. मग चल मग.
बाय बाय ज्योती.
हा हा, बाय. बरं.